प्रत्येकाने माझे घर, माझा परिसर, माझे गाव त्याचबरोबर माझे शहर देखील स्वच्छ राहील असा गुण अंगीकारला पाहिजे, तरच आपले शहर, राज्य व पर्यायाने देश स्वच्छ होण्यास मदत होणार आहे. ठाणे महानगरपालिका स्वच्छतेबाबत नेहमीच अग्रेसर असून महापालिका आयुक्त सौरभ राव हे देखील सर्वकष स्वच्छता मोहिमेत शहरामध्ये प्रभावीपणे राबवित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छता पंधरवडा साजरा होत आहे. यामध्ये सर्व नागरिकांनी देखील हिरहिरीने सहभागी व्हावं असं आवाहन खासदार नरेश म्हस्के यांनी नमूद केलं आहे. प्रतिवर्षी स्वच्छता पंधरवडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत सर्वत्र साजरा केला जातो. या अनुषंगाने स्वभाव स्वच्छता व संस्कार स्वच्छता ही संकल्पना ठाणे महानगरपालिका राबवित असून या उपक्रमाअंतर्गत ठाणे रेल्वे स्थानक परिसराची स्वच्छता करण्यात आली. खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण रेल्वे स्थानक परिसराची सफाई करण्यात आली.
ठाणे बदलतंय स्वच्छता मोहीम माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी संपूर्ण भारतामध्ये जी मोहीम सुरू केली ती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ही महाराष्ट्रामध्ये सातत्याने चालू ठेवलेली आहे. ते स्वतः जे डीप क्लिनिंग हा जो काही प्रोजेक्ट आहे, सूक्ष्म पद्धतीने सफाई, आणि तो प्रोजेक्ट तसा सातत्याने पुढे ठेवलेला आहे. मुख्यमंत्री आमच्या ठाण्याचे आहेत, आमचे आयुक्त रावसाहेब आणि ही बाकीची सगळी मंडळी मुख्यमंत्र्यांचा जो निर्देश आहेत त्याप्रमाणे तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करतायत. आणि जी आम्ही जी काही मोहीम उभारलेली आहे त्यामध्ये ठाणे महानगरपालिकेचे आरोग्य कर्मचारी, अधिकारी, त्याचबरोबर महाविद्यालयीन मुलं आणि सर्व नागरिक यामध्ये सहभागी झालेले आहेत.
सतरा सप्टेंबर पासून दोन ऑक्टोबर पर्यंत आपण स्वच्छ भारत अभियान अंतर्गत विशेष अभियान हाती घेतला आहे, ज्यामध्ये भारत सरकार त्याच्या निर्देशाप्रमाणे देशभरात आपण स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत विविध प्रकारचे उपक्रम आपण हाती घेत आहोत. ठाणे महानगरपालिकेमार्फत आपण साधारणतः वर्षभर स्वच्छता ही सेवा हा पर्व आपण साजरा करतो.
अ, साधारणतः प्रत्येक आठवड्यात आपण सिटीचे कुठले ना कुठले भागामध्ये डीप क्लिनिंग ड्राईव्ह आपण आयोजित करतो, परंतु या पंधरा दिवसाच्या निमित्त साधून आपण पंधरा दिवसामध्ये अ, साधारणतः दीडशे असे कार्यक्रम वेगवेगळे लोकेशनवर आयोजित केला आहे, ज्याचा मुख्य हेतू अ, स्वच्छतेबद्दल लोकांमध्ये जागृती तयार करणे, लोकांचा सहभाग प्राप्त करणे, तसेच जे विविध स्टेक होल्डर्स आहेत, जसे आपले यंग स्टुडंट्स आहेत, आपले यंग ॲडल्ट्स आहेत, शाळे महा शाळा महाविद्यालयाचे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, शॉपकीपर्स आहेत, ऑटो रिक्षा असोसिएशन आहे, कम्युटर्स आहेत डेली, तसेच जे रेसिडेंट वेलफेअर असोसिएशन आहेत, की हे सगळे स्टेक होल्डर्स यांच्यापर्यंत पोहोचणे, भारत सरकारचा संदेश, ठाणे महानगरपालिकेचा संदेश सर्वांपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न या कालावधीमध्ये आपण करत आहोत.
केंद्र सरकार आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून हे पंधरवड्याचं स्वच्छता अभियान सर्व ठिकाणी सुरू आहे. आज ठाणे महापालिकेच्या माध्यमातून सबंध स्टेशन परिसरामध्ये विद्यार्थी, रेल्वेचे कर्मचारी, अधिकारी, विविध संघटना या सगळ्यांना बरोबर घेऊन हे अभियान या ठिकाणी आज सुरू आहे. दोन ऑक्टोबर पर्यंत चाललेलं आहे. खरं म्हणजे महात्मा गांधींनी स्वच्छतेचा धडा दिला आणि आदरणीय नरेंद्र मोदीजींनी त्याचं चळवळीमध्ये रूपांतर केलं. या ठिकाणी विद्यार्थी देखील आहेत आणि त्यामुळे स्वच्छता ही केवळ चळवळ न राहता तो स्वभाव झाला पाहिजे, तो एक संस्कार झाला पाहिजे आणि त्या दिशेने आपण सगळेजण वाटचाल करत आहोत.
आपण बघतोय की सगळ्याच ठिकाणी स्वच्छता अभियान हा सुरू आहे आणि खऱ्या अर्थाने एक मिशन म्हणून माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हे भारतभर हे सातत्याने सुरू आहे आणि जर समाज स्वच्छ असेल तर हा स्वस्थही राहील आणि त्याच्यामुळे स्वच्छता एक मिशन मोडवर सगळ्याच ठिकाणी चालू आहे.
अकरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत देशभरामध्ये सेवा पंधरवडा नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त चालू आहे. आज स्टेशन परिसरामध्ये या ठिकाणी महापालिका आयुक्त आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे या ठिकाणी स्वच्छता अभियान, ठाणे रेल्वे स्टेशन परिसर कसा स्वच्छ राहील असा अभियानाची सुरुवात केलेली आहे. माझी आयुक्तांना सूचना आहे की दर हप्त्याला रविवारी या ठिकाणी जेटिंगच्या गाड्या बोलवून दर हप्त्याला रविवारी सकाळी सात ते दहा हा परिसर जर स्वच्छ केला तर बाराही महिने हा परिसर स्वच्छ राहील, एवढीच माझी आयुक्तांना सूचना आहे.